हे कवलं देठ आहे ना, ह्याची आपल्याला भाजी करायची असते. हे बघा, आणि या शरीरासाठी पण ही कव खूप चांगली असते, आयुर्वेदिक अशी भाजी ही. मस्त असा पाला जमा केला आहे. बघा, अशा प्रकारे आपली भाजी रेडी झालेली आहे. सुंदर असा वास पण येत आहे बघा. मित्रांनो, आज मी तुम्हाला एक रानभाजी दाखवणार आहे. त्या रानभाजी तुम्हाला ओळख करून दाखवणार आहे. तर त्या रानभाजीला आम्ही कोहराल बोलतो. तर ती भाजी ना मित्रांनो वर्षातून एकदा येते, म्हणजे पावसाच्या पहिलाच येते. तर पाऊस लवकर पडल्यामुळे ती भाजी आलेली आहे. तर तुम्हाला मी दाखवणार आहे ती भाजी, आणि भरपूर जणांना ती भाजी माहिती नाही, तर त्याला तुम्हाला दाखवतो कोहरालची भाजी. ही कोलारची भाजी आहे आणि ह्याची आपल्याला कवळी पानं घ्यायची. बघा, अशा प्रकारे पान असतं त्याची. हे बघा, दसऱ्याला जी आपट्याची पानं असतात तशी असतात, पण ही मोठी असतात. हे बघा, हे बघा, हे बघा, ही वेगळी भाजी आहे. आणि ह्याची जे कवळे पानं आहे ना, आपल्याला ते घ्यायचं आहे. बघा, हे कवळं देठ आहे ना, ह्याची आपल्याला भाजी करायची असते. हे बघा, आणि या शरीरासाठी पण ही कवळ खूप चांगली असते, आयुर्वेदिक अशी भाजी ही. हे बघा, इथे सुद्धा आहे. अशा प्रकारे आपल्याला कवळी भाजी काढायची. जी कवली कवली पानं दिसतात ना, तीच काढायची आपल्याला. हे बघा, अशा प्रकारे. हे बघा, इथे सुद्धा आहे. अशी आपल्याला कवळी पानं जमा करायची. आणि मित्रांनो, ही पावसामध्येच येते भाजी. हे बघा, खूप जणांना ही भाजी ना माहिती नाही अजून, तुम्हाला लांबून पण दाखवतो. हे बघा, अशा प्रकारे झाड असतं आणि ही जी कवली पानं ना ती आपल्याला घ्यायची. हे बघा, इथे आईसुद्धा जमा करते. हो. आणि नाही मित्रांनो, डाळी पण टाकला तर खूप भारी लागते ही भाजी. ह्याची जी कवळी पानं आहे ना, हे बघा, हे बघा, अशी कवळी पानं आपल्याला घ्यायची. मस्त भाजी आली, हातापासून सुरुवात झालेली आहे भाजीला. हो, वरती सुद्धा इथे मस्त कवळी कवळी पानं आहे. अशा प्रकारे भाजी असते. ह्या भाजीला आम्ही कोलार बोलतो. तुमच्या इथे या भाजीला काय असतं मला नक्की कमेंटमध्ये सांगा. हे बघा, आणि खायला पण खूप भारी लागते. हो बघा, कोलार इथे आईने जमा केले होता. आता उन्हाळ्या पूर्ण तोडून घ्या. हे बघा, इथे सुद्धा आहे. अशी कवळी कवळी आपल्याला देठ घ्यायचं आहे. आपल्याला जे कवलं पानं दिसतं ना, ते आपल्याला तेच घ्यायचं. हे बघा, इथे सुद्धा आहे. हां, तेवढं याला कवळा पाळा पाळा येतो आणि याचीच आपल्याला भाजी बनवायची आहे. हे बघा, आणि खायला पण नाही मस्त लागते मित्रांनो. अशी भरपूर अशी भाजी आहे. हे बघा, अशा प्रकारे आपला तोडून झालेलं आहे. हा बघा, आईच्या हातात पण हा बघा मस्त असा पाला जमा केला आहे कोलारचा. संध्याकाळी आपण तुम्हाला मी त्याची रेसिपी दाखवणार आहे, तर व्हिडिओ एंडपर्यंत बघत राहा. म्हणजे मित्रांनो, आता आपण ना कोलाची भाजी ना कापून घेतोय मस्त की बारीक अशी. हे बघा, आता आई कापून घेते. हे बघा, पूर्ण अशी मोठी भरून घेतलेली आणि इथे मस्त की आईनं ना हे बघा बारीक अशी कापून घेतली. मग तुम्हाला दाखवतो कशा प्रकारे ही भाजी बनवायची ती. तर चला, तर आता आपण कोलाच्या भाजीच्या रेसिपीला स्टार्ट करूया. तर इथे बघू शकता, आता आपण इथे मस्त की बारीक कापून घेतलेली भाजी आणि धुवून मस्त घेतली आणि इथे कांदा घेतला लांबा कापून आहे बघा अशा प्रकारे, आणि इथे मिरचीसुद्धा घेतली. आणि तेल गरम करायला ठेवलेलं, आता आपण टाकणार आहे. अशा प्रकारे आपल्याला कांदा आणि मिरचीला तळून घ्यायचं मस्त. आणि ते भाजी पण आपण मस्त बारीक काढून घेतल्याने धुवून वगैरे घेतले. मस्त कांदा ना फ्राय करून घ्यायचं आपल्याला. अशा मित्रांनो आपल्याला कांदा फ्राय करून आता आपण त्याच्यावरती ना भाजी टाकली. हो, मस्त की बारीक कापून घेतलेला आपण, ती भाजी आपण टाकली आता. बघू मित्रांनो कलर बघू शकता भाजीचा हिरवा हिरवा. अशा प्रकारे मिक्स करून घ्यायचं कांदा आणि आपल्याला कांदा आणि भाजी आपल्याला मिक्स करून घ्यायचं. त्या भाजीत आपण मीठ टाकणार आहे, चवीनुसार आपल्याला मीठ टाकायचं आहे. थोडीशी हळद. आता भाजी शिजायला किती मिनिटं लागेल आता? हां, किती टाईम लागेल?
दहा मिनिटात होईल, दहा लगेच शिजते ती.
तर मित्रांनो दहा मिनिटं आपण झाकून ठेवले. आता जरा वाफेवरती तोपर्यंत शिजून जाईल, मग तुम्हाला दाखवतो शिजल्यावरती. तर मित्रांनो आपली ना भाजी ना पूर्णपणे रेडी झाली आहे, तुम्हाला दाखवतो. हे बघा, दाखव बघा अशा प्रकारे आपली भाजी रेडी झालेली आहे. सुंदर असा वास पण येत आहे बघा, मस्तपैकी कोलारची भाजी. आता आपण गॅस घालवणार आहोत.
हो, बघू शकता खोलाची भाजी ही बघ. मस्तपैकी झाली. तर मित्रांनो आपली भाजी नाही रेडी झाली आणि मस्तपैकी वाढून घेतलं आहे बघा. ते ढालभात आहे आपला आणि कोलारची भाजी तुम्हाला टेस्ट करून दाखवतो मी आता. तुम्हाला टेस्ट करून दाखवतो आता भाजी कशी लागते बघ. एक नंबर मित्रांनो, खरंच खूप चांगली झाली आणि मस्त भारी वाटते खायला पण. एक नंबर मित्रांनो, भारी लागते. तुम्ही पण नक्की ट्राय करा बघून आणि मला पण कमेंटमध्ये सांगा कशी तुम्हाला लागली तर. आणि तुमच्या त्या भाजीला काय चालतं मला नक्की कमेंटमध्ये सांगा. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये.